महाविकास आघाडी मोठ बांधताना पाहायला मिळत आहे, कसं पाहताय?
आता बघा, मी आता आपल्याला उत्तर दिलं, अवकाळी पावसामुळं शेतकऱ्याचं झालेलं नुकसान मी आपल्याला माहिती दिली, आकडेवारी दिली, सभागृहात त्याची चर्चा सुरू आहे, त्याचं आता उत्तर झालं. एका बाजूला तो विषय सुरू आहे, दुसऱ्या बाजूला मराठा चर्चा सुरू आहे. आणि ज्यांनी एकेकाळी राज्याचं नेतृत्व केलं आणि ज्यांनी माध्यमांना अनेक वेळा सांगितलं की आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाणारे शेतकरी आहोत, आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाणारे उबाठा गटाचे नेते आहोत, या चर्चेमध्ये सुद्धा जे सहभागी होत नाहीत, ज्यांना केवळ आणि केवळ सत्तेचं पडलंय, दिल्ली पूर्वी नेतृत्व केले पण ते विरोधी पक्षात आहेत, पण ते मंडळी दिवस सकाळी येतात तर संध्याकाळी परत हाऊसमध्ये बसतात, प्रत्येक आयुधाचा वापर करतात, सूचना करतात, सरकारचं काही चुकलं तर सरकारला चुकलं म्हणून सांगतात. असं का करणारे सुद्धा माजी मुख्यमंत्री या सभागृहात आहेत. आणि केवळ अधिवेशन आहे म्हणून त्या विधानमंडळाला एकदा शिवायचं, पाय लावायचा आणि निघून जायचं, ही फक्त सोपस्कार पाळणारे सुद्धा काही मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत. त्यामुळे याच्यावरून आपण बरं झाला हा प्रश्न विचारला. ज्यांना शेतकऱ्यांच्या अवकाळी नुकसानीचं काही पडलं नाही, ज्यांना मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर काय सरकार निर्णय घेणार याचं काय पडलं नाही, ते त्यांचं सत्तेतलं स्थान टिकवायसाठी दिल्ली वाऱ्या करतायत, त्यांच्या दिल्ली वाऱ्या त्यांना लखला म्हणून.
दुसरीकडे मराठा समाजाचा आज अहवाल देखील सादर झालेला आहे. नेमकं या अहवालात काय म्हटलेलं आहे? कारण जरांगे पाटलांनी अल्टिमेटम दिलेला आहे 24 तारखेचा. नेमकं सरकार हे अल्टिमेटमच्या अनुसरणे कशा पद्धतीने अहवालातनं मराठा समाजाला
समितीसाठी जस्टिस शिंदे आहे, त्या समितीनं आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडं आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री महोदयांकडं समितीचा अहवाल सादर केलेला आहे. मराठा आरक्षण उपसमितीची बैठक आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या शासकीय निवासस्थानी बोलवलेली आहे. त्या बैठकीमध्ये या अहवालावरती चर्चा होईल, या अहवालावरती विचार केला जाईल आणि नक्की जसं यापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि माननीय दादांनी सांगितलेलं आहे, इतर कुठल्याही समाजाच्या